नमस्कार. काल गणेश चतुर्थी निमित्ताने आपण माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्यासोबत देवदर्शनासाठी शहापूर तालुक्याचा दौरा केलात, त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
नमस्कार, मी नितीन शिर्के शेनवे. काल गणेश चतुर्थी निमित्ताने शहापूरचे भाग्यविधाते माजी आमदार पांडुरंगजी बरोरा साहेब यांच्यासोबत देवदर्शनासाठी फिरत असताना बंधू न थकता 80 ते 90 गणपतींचं बंधूंनी दर्शन घेतलं. याच्यात आम्हाला ऊर्जा मिळून सगळ्या तळागाळातील लहान मुलं असू द्या नाहीतर ज्येष्ठ नागरिक असू द्या, सगळे बंधूंच्या जवळ येऊन आणि बंधूंचं प्रेम पाहता मला गहिवरून आले. आणि सगळ्या नागरिकांच्या प्रतिक्रिया याच होत्या, बंधू भविष्यात आमदार तुम्ही हवेत आम्हाला. याबद्दल मी सांगू इच्छितो बंधू, तुम्ही परत सांगतो, पुन्हा सांगतो, बंधू आमदार तुम्हीच हवेत. सर्व गणेश भक्तांना शिर्के परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.